Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण शिक्षक भरतीची ऑथेंटिक माहिती तुम्हाला या चॅनलला पाहायला मिळेल. काल संध्याकाळी मुंबईसाठी मी निघालो आणि आज भरती प्रक्रियामध्ये जो आपला मुख्य अडथळा आहे तो म्हणजे आंतरजिल्हा बदलीचा टप्पा, आणि आंतरजिल्हा बदलीमुळं आपली भरती प्रक्रिया त्या ठिकाणी रखडलेली आहे. जोपर्यंत हे पूर्ण म्हणजे आंतरजिल्हा बदलीचा टप्पा पूर्ण होत नाही तोपर्यंत आपली भरती प्रक्रिया ही पूर्ण होऊ शकणार नाही. तर त्यासाठी अनेक माहिती आपल्यासमोर येते की आंतरजिल्हा बदली ही उद्या होणार, आज होणार, दोन दिवसात होणार. काही काही लोकांनी असं सांगितलं की एकतीस तारखेला होणार. म्हणजे वेगवेगळी माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळते आणि मग ही माहिती वेगवेगळी माहिती मिळत असल्यामुळं त्या ठिकाणी प्रॉपरली संबंधित अधिकाऱ्यांशी भेटून नेमकी काय परिस्थिती आहे आंतरजिल्हा बदलीची ती माहिती घेण्यासाठी आपण आज ग्रामविकास जे उपसचिव आहेत त्यांच्याकडे आलो, त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की सर, तुमच्या आंतरजिल्हा बदली प्रक्रियेमुळं आमची शिक्षक भरती प्रक्रिया ही ठप्प झालेली आहे. जोपर्यंत आंतरजिल्हा बदलीचा टप्पा पूर्ण होणार नाही, त्यांच्या याद्या त्या ठिकाणी डिस्प्ले होणार नाहीत, तोपर्यंत आमची बदली प्रक्रिया म्हणजे आमची शिक्षक भरती ही सुरू होणार नाही. तर मी त्यांना विचारलं की साहेब, मुलं डिप्रेशनमध्ये आहेत, तर कृपा करून हे सांगा आंतरजिल्हा बदलीचा टप्पा हा नेमका कधी पूर्ण होणार. तर त्यांच्या म्हणण्यानुसार उद्या संध्याकाळपर्यंत आंतरजिल्हा बदलीचा टप्पा हा पूर्ण होणार आहे. मी त्यांना तीन वेळेस विचारलं की साहेब, अजून दोन तीन दिवस लागत असतील तर तसंही सांगा, पण करेक्ट सांगा की नेमकं किती दिवस लागू शकतात. तर ते म्हटले काही नाही आहे, थोडं काम राहिलेलं होतं, टेक्निकली अडचणी आल्या होत्या, त्यामुळे उद्यापर्यंत संध्याकाळपर्यंत हे काम पूर्ण त्या ठिकाणी होणार आहे आणि उद्या सर्वाला जे जे शिक्षक आहेत त्यांना मेल जातील आणि यादी जी आहे ती डिस्प्ले त्या ठिकाणी होईल. त्यामुळे उद्यापर्यंत ही यादी लागण्याची पूर्णपणे शक्यता आहे असं जे संबंधित वरिष्ठ अधिकारी आहेत, उपसचिव आहेत, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आशा करूया की त्यांनी जी माहिती दिलेली आहे ती माहिती पूर्णपणे खरी असणार, कारण आपण इतर सोर्सकडनं, थर्ड पार्टीकडनं ह्या गोष्टी माहिती घेत होतो किंवा अनेक जण ती थर्ड पार्टीकडनं माहिती घेऊन ते देत होते, त्यामुळं एक्झॅक्ट माहिती जी काय ती माहिती आपल्याला मिळत नव्हती. परंतु आज मी मुद्दामूनच ग्रामविकास उपसचिवांना भेटलो, त्यांना विचारलं की शेवटची तारीख सांगा की त्या तारखेच्या नंतर होणारच नाही, असं की फायनल सांगा आम्हाला काही झालं तरी. तर त्यांचं म्हणणं की उद्या काही झालं तरी शंभर टक्के बदली प्रक्रिया ही पूर्णपणे झालेली असेल. म्हणजे आपण आशा करूया की जी माहिती उपसचिवांनी दिली ती माहिती त्या ठिकाणी खरी असणार आहे आणि उद्यापर्यंत ही आंतरजिल्हा बदलीचा टप्पा त्या ठिकाणी पूर्ण होईल. जरी उद्या म्हणजे आता उद्या होणार त्यांनी सांगितलं, परंतु मी उद्या उद्याही मुंबईतच या ठिकाणी थांबणार आहे, कारण उद्या जर नाही झालं तर मग पुढची प्रक्रिया आपल्याला काय करायचा, पुढचा निर्णय आपल्याला काय करायचा ते आपल्याला उद्या किंवा परवापर्यंत त्या ठिकाणी कळणार आहे. तर उद्या जर त्यांनी सांगितल्याप्रमाणे झाले नाही तर निश्चितपणे आता आपल्याला त्यांच्यावर दबाव टाकणं याशिवाय गत्यंतर राहणार नाही. त्यामुळे उद्यापर्यंत आपण वाट बघूया की त्यांनी जे सांगितलं, आशा करूया, कारण ते उपसचिव आहेत आणि मला असं वाटणार आहे की ते खोटं बोलतील, कारण ते म्हटले काही झालं तर उद्या लागेल. ठीक आहे, उद्या आपण वाट बघूया की उद्या ही सर्व प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण होईल. त्यानंतर मित्रांनो एक गोष्ट, जे नागपूर अधिवेशनामध्ये कपात झाली आणि त्या कपातीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी जे लोक टीम होती ते टीम याही ठिकाणी होती. योगायोग असं झाला की ते नेमकेच उपसचिवांना त्यांनाच भेटून बाहेर पडले आणि मी तिथेच दरवाजावर होतो. मी मध्ये गेल्यानंतर त्यांना विचारलं, म्हटलं सर काय मागणी होती या लोकांची, कारण जिल्हा बदली बिंदू नामावलीच्या संदर्भामध्ये ह्या लोकांची मागणी होती. म्हणलं आधी त्यांना विचारलं की यांची दहा टक्के कपातची मागणी होती, ते म्हणे नाही म्हणे. म्हटलं मग कुठली बिंदू नामावली? हा म्हणे बिंदू नामावलीच्या संदर्भातली मागणी होती. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत बिंदू नामावली होणार नाही तोपर्यंत आंतरजिल्हा बदलीचा टप्पा जे तो तुम्हाला ते ते थांबवा. म्हणजे आंतरजिल्हा बदलीचा टप्पा थांबवण्यासाठी ते लोक त्या ठिकाणी आलेले होते. आंतरजिल्हा बदलीचा जर टप्पा त्या ठिकाणी थांबला असता तर शिक्षक भरती प्रक्रिया ही त्या ठिकाणी थांबली असती. त्यामुळं हे जे काही मागण्या करताय, कारण ही टीम पूर्णपणे वेगवेगळ्या विभागामध्ये फिरत होती, पूर्ण शिक्षण विभागातही गेली, ग्रामविकासमध्येही गेली, त्यामुळं या लोकांचा एक वेगळा उद्देश ठेवून काम करणं सुरू आहे एवढं निश्चित या ठिकाणी कळालं. कारण मी उपसचिवांशी बोललो, उपसचिव म्हटले की हायपर होऊन बोलत होते ते, ते म्हणे हायपर होऊन बोलण्याचं काही कारण नाही. आणि त्या ठिकाणी त्या म्हणजे मीटिंग जी झाली होती त्या मीटिंगचे आम्हाला अजून काही डिटेल्स किंवा काही संबंधित मंत्र्याकडनं काही आलं नाही, त्यामुळं अजून आम्ही काही करू शकत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे जे काही पाठपुरावा या ठिकाणी सुरू आहे त्या लोकांचा, तर आंतरजिल्हा बदली तुम्ही थांबवा आणि आमची बिंदू नामावली पूर्ण होऊ द्या, जागा द्या आणि मग भरती करा, अशी या ठिकाणी मागणी सुरू असण्याची शक्यता आहे. शक्यता म्हणण्यापेक्षा ती आहे ते, कारण त्यांनी सरळ सांगितलं की आंतरजिल्हा बदली टप्पा तुम्ही आमची बिंदू नामावली होईपर्यंत करू नका, यावरून ते लक्षात येतं. आणि त्या ठिकाणी या लोकांवरती सुद्धा आपल्याला वास ठेवणं गरजेचं आहे. ऑलरेडी दहा टक्के कपात झालेली आहे आणि याच्यामध्ये सगळ्याच प्रवर्गाचं नुकसान झालंय, म्हणजे ज्यासाठी लढताय त्याही लोकांचं नुकसान झालंय. या यावरती एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो की आपल्याला सुद्धा एक टीम त्या ठिकाणी काम करण्यासाठी कार्यरत ठेवावं लागणार आहे आणि यामध्ये अडथळा कुठलाही येऊ नये ही आपल्याला काळजी या ठिकाणी घ्यावं लागेल, कारण सरकारवरती दबाव ठेवणं गरजेचं आहे. कारण ही जर टीम अशा पद्धतीने काम करत असेल तर निश्चितपणे आपल्या भरतीवरती असे लोक अडथळा आणू शकतात आणि या अडथळा आणू नये यासाठी आपल्याला आता पूर्णपणे प्रयत्न करावे लागतील. होप सो उद्यापर्यंत यादी जाहीर होईल आणि अशा लोकांवरती पुन्हा आपल्याला नजर ठेवून आणि यांच्या यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. या मागण्या काय करतात याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मी त्यांना सांगितलं सर, सत्तर ऑलरेडी दहा टक्के कपात झाली आहे, तीस टक्के आहे जागा शिल्लक, त्या तीस टक्के कपातीमध्ये तुम्हाला जे काही करायचं ते करा, पण आमची भरती जे कपात आहे ती कपात त्या ठिकाणी आता पुन्हा होऊ देऊ नका आणि आमची भरतीवरती कुठली अडचण येईल असं काही वागू नका. तर त्याच्या त्या व्यक्तीने सांगितलं की समोरच्या व्यक्तीबद्दलही सांगितलं, ते बाकीचं मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही, परंतु एक निश्चित आहे की त्या ज्या गोष्टी करताय त्या गोष्टी कशा संदर्भात आणि कशामुळे करताय ह्या त्या उपसचिवांशी उपसचिवांना सुद्धा माहीत आहे. त्यामुळं अशा लोकांपासून आपल्याला सावध राहावं लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट आहे मित्रांनो, काही जरी झालं तरी दबाव हा क्रिएट करून आपल्याला तिथं ठेवावाच लागणार आहे. पुढील जे काही अपडेट असेल ते अपडेट मी या ठिकाणी तुम्हाला उद्यापर्यंत देईल. परंतु उपसचिव आज हजर नव्हते, उपसचिव नाही आहेत. मी काही कक्षाधिकारी यांना विचारलं तर ते म्हणतात की पुढच्या आठवड्यापर्यंत जाहिराती येतील. आणि आज मंत्र्यांची भेट झाली नाही कारण उशीर झाला आणि मंत्री निघून गेलेले होते. तर उद्यापर्यंत आपण परत एकदा काय माहिती मिळते ते बघूया. बाकी बृहन्मुंबई महानगरपालिकेत जाऊन तिथल्या जागा जे आहेत ती पण आपण माहिती घेऊन त्यांनाही निवेदन देऊ. आणि नवी मुंबई महानगरपालिकेत जे पन्नास लोकांना कंटिन्यू केलेलं आहे त्याहीबद्दल विरोधात आपण त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत. पुढील काही अपडेट असेल तर मी तुम्हाला लवकरच कळेल. फक्त चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.